Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशातील ताज्या ghadamodi सह्याद्री सुपरफास्टमध्ये. भारत नेहमीच शांततेचा उपासक राहिला आहे आणि राहील. सध्याची जागतिक परिस्थिती पाहता आपण युद्धासाठी सदैव तयार असले पाहिजे, असे मी लष्करांच्या कमांडरला सांगितले असल्याचे केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह म्हणाले. आज राजनाथ सिंह यांनी माध्यमांसोबत बोलताना ही प्रतिक्रिया दिली. जगातील भारत हा एकमेव देश आहे. या देशाने वसुधैव कुटुंबकमचा संदेश दिला आहे. भारताने नेहमीच शांततेचा पुरस्कार केला आहे. भारत नेहमीच शांततेचा उपासक आहे, होता आणि राहील, असेही ते म्हणाले. दिल्लीमधील मद्यधोरण प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या जामिनावरील निर्णय सर्वोच्च न्यायालयाने गुरुवारी राखून ठेवला. आता 10 सप्टेंबरला न्यायालय या संदर्भात निर्णय देणार आहे. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी गुरुवारी सर्वोच्च न्यायालयाला सांगितले, सीबीआयने कथित दारू घोटाळ्यात आपल्याला जवळपास 2 वर्ष अटक केली नाही, मात्र ईडीने नोंदवलेल्या मनी लॉन्ड्री प्रकरणात जामीन मिळाल्यानंतर 26 जून रोजी अटक केली. तसेच सीबीआयने त्यांना अटक करण्यापूर्वी कुठल्याही प्रकारची नोटीस दिली नाही, असेही केजरीवाल यांचे वकील अभिषेक सिंघवी यांनी न्यायालयात सांगितले. सिक्कीममधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. सिक्कीममधील पाक्योंग जिल्ह्यातील लष्कराच्या जवानांच्या वाहनाचा अपघात झाला. या अपघातात 4 जवानांचा मृत्यू झालाय. दरम्यान अपघातस्थळी मदत मोहीम सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार लष्कराचा ट्रक पश्चिम बंगालमधील पेंडोंग येथून सिक्कीममधील जुलुककडे रेशमी मार्गाने जात होते. दरम्यान वाहनावरील नियंत्रण सुटून ते खोल दरीत कोसळले. भारतीय लष्कराच्या अधिकाऱ्यांनी 4 जवानांचा मृत्यूला दुजोरा दिला आहे. राज्य सरकारने एका बाजूला जुनी पेन्शन योजना बंद केली आहे, तर नगर परिषद पंचायतीत 2005 नंतरच्या अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी केलेली नाही. त्यामुळे दोन्ही कारणास्तव राज्य संवर्गातील 30,000 अधिकारी व स्थानिक आस्थापनावरील अद्ययावत 350 अत्यावश्यक सेवा वगळता नगर परिषद व नगरपंचायतीच्या राज्य संवर्गातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप आंदोलनाचे हत्यार उपासले आहे. या संप आंदोलनात भंडारा नगर परिषदेचे कर्मचारीही सहभागी झाले असून 7व्या दिवशीही सदर आंदोलन सुरूच असल्याचे दिसून आले. सुरू असलेले आंदोलन थांबवण्यासाठी सरकारने चर्चेची तयारी न दर्शवता उलट संपकर्त्यांवर कारवाईचा इशारा दिल्याने आंदोलन चिघळण्याच्या मार्गावर असल्याचे दिसून येत आहे.
चे संवर्गीय अधिकारी व नगरपालिकेचे कर्मचारी यांना आजपर्यंत शासनाने राज्य शासनाची 10-20-30 आश्वासित प्रगती योजना लाभ दिलेला नाही. लाभ न दिल्यामुळे आज नगरपालिकेतील 3000 संवर्गीय कर्मचारी व 60,000 नगरपरिषदचे कर्मचारी यांना 10-20-30 आश्वासित प्रगती लाभ भेटला नाही. त्यामुळे शासन दरबारी आमची एकच विनंती आहे की तत्काळ काहीतरी उपाययोजना करून नगर परिषद संवर्गीय अधिकारी व नगर परिषद कर्मचारी यांना राज्य शासनाच्या 10-20-30 आश्वासित प्रगती योजना लाभ देण्यात यावा आणि त्याकरिता हा बेमुदत संप इथं आम्ही सुरू केलेला आहे.
नगर परिषदेमध्ये जे राज्यस्तरीय संवर्गाचे कर्मचारी आहेत ते मागील 10-12 वर्षापासून इथे कार्यरत आहेत, पण अद्याप त्यांना सेवार्थ ID मिळालेला नाही. म्हणजे कर्मचाऱ्यांचे खात्यातून पेन्शनसाठी जे पैसे आहेत DCPSचे ते कपात होतात, परंतु त्याला कोणतं सेंट्रलाइज अकाउंट नाही आहे. त्यामुळे आमचं कर्मचारी म्हणून फार मोठं आर्थिक नुकसान होत आहे. आम्हाला आमच्या भविष्याबाबत असुरक्षितता वाटत आहे. यासाठी आम्ही 29 तारखेपासून संप पुकारलेले आहेत. आमच्या इतरही काही मागण्या आहेत, परंतु अद्याप शासनाने आमच्या मागण्यांची दखल घेतलेली नाही. इतके 3000 कर्मचाऱ्यांविषयी शासनाने अशी सावत्र वागणूक द्यावी हे आम्हाला फार गंभीर वाटते आहे. आमची शासनाला अशी विनंती आहे की त्यांनी आमच्या संघटनेची दखल घेऊन आमच्याशी चर्चा करावी व आमचे मुद्दे सोडवावेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी सध्या सिंगापूरच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांच्याशी गुरुवारी द्विपक्षीय चर्चा केली. या चर्चेदरम्यान दोन्ही नेत्यांनी भारत आणि सिंगापूरमधील धोरणात्मक भागीदारी वाढवण्याचा निर्णय घेतला. दोन्ही नेत्यांमध्ये यावेळी महत्त्वाच्या करारांवर स्वाक्षरी झाली. यामध्ये सेमीकंडक्टरचे उत्पादन वाढवणे, आरोग्य क्षेत्र, तंत्रज्ञान आणि व्यावसायिक क्षेत्रात गरजेनुसार युवा कामगारांना प्रशिक्षण देणे यासह डिजिटल क्षेत्रासंबंधित 4 करार करण्यात आले आहेत. Sahyadri सुपरफास्टमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महाराष्ट्रात असलेल्या परदेशी गुंतवणुकीबाबत भाजप नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा दावा केला आहे. देशातील एकूण गुंतवणुकीच्या 52.46% परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली असल्याची माहिती फडणवीस यांनी दिली. यावेळी त्यांनी इतर राज्यांमध्ये आलेल्या गुंतवणुकीचे आकडेही सांगितले. गेल्या 2 वर्षात सातत्याने परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात क्रमांक 1 वर असलेल्या आपल्या महाराष्ट्रात 2024-25 या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सुद्धा सर्वाधिक गुंतवणूक झाली आहे. एप्रिल ते जून 2024 या पहिल्या तिमाहीत एकूण 70,795 कोटी रुपयांची गुंतवणूक झाली आहे, असं देवेंद्र फडणवीस यांनी एक्सवरील आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे.
मराठवाडा, विदर्भ, पुणे, पनवेल येथे 1,17,220 कोटी रुपये गुंतवणुकीच्या उच्च तंत्रज्ञानावर आधारित 4 विशाल प्रकल्पांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी झालेल्या उद्योग विभागाच्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. या प्रकल्पामुळे 29,000 रोजगार निर्माण होणार आहे. तसेच इलेक्ट्रिक वाहन निर्मिती क्षेत्रामध्ये अग्रेसर राज्य अशी महाराष्ट्राची ओळख होईल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्योगमंत्री उदय सामंत यावेळी उपस्थित होते. राज्यातील स्वमालकीच्या 36,978 अंगणवाडी केंद्रांना सौर ऊर्जा संच देण्याचा निर्णय गुरुवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. सध्या ज्या अंगणवाडी केंद्रांना वीज सुविधा नाहीत त्यांना 1 किलो वॅट क्षमतेने बॅटरीसह सौर संच टप्प्याटप्प्याने देण्यात येतील. यासाठी 564 कोटी रुपयांच्या खर्चास देखील मान्यता देण्यात आली. पैठण गंगापूर येथील जिल्हा अतिरिक्त न्यायालय, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण व गंगापूर येथे जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायालय तसेच हिंगोली स्वतंत्र न्यायिक जिल्हा करण्यास व काटोल आर्वी येथे वरिष्ठ दिवाणी न्यायाधीश न्यायालय स्थापन करण्यास मान्यता देण्यात आली. हरियाणा विधानसभा निवडणुकीपूर्वी भारतीय कुस्तीपटू विनेश फोगट आणि बजरंग पुनिया यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. दोघांनी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली. यावेळी काँग्रेसचे सरचिटणीस के.सी. वेणुगोपाल तेथे उपस्थित होते. दोघांनाही काँग्रेसची उमेदवारी मिळणे जवळजवळ निश्चित मानले जात आहे. दरम्यान या पक्षप्रवेशापूर्वी विनेश आणि बजरंगने शुक्रवारी रेल्वेतील नोकरीचा राजीनामा दिला आहे. भंडारा पोलिसांनी काल मध्यरात्री दरम्यान शहरातील BTB market परिसरात कारवाई करत एका झायलो कंपनीच्या चारचाकी वाहनातून 25 लाख रुपये किमतीचा 166 किलो गांजा जप्त केला आहे. यावेळी पोलिसांनी वाहन चालक व त्यांचा अन्य एक साथीदार अशा 2 आरोपींना अटक करून तपास सुरू केला आहे. सदर गांजा हा उडीसा राज्यातून आला आहे आणि नाशिक येथे हा गांजा नेण्यात येत होता अशी माहिती भंडारा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी दिली आहे. पुढील तपास भंडारा पोलीस करत आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.